हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सकाळ झाली म्हणजे देवपूजेपासून. काल संडे असूनसुद्धा मी देवांना आंघोळ घातली नव्हती, तर म्हटलं आज घालून घ्यावी. आज सोमवार पण होता, ह्यांचा असतो उपवास. मग सकाळी काही टिफिन वगैरे बनवला नव्हता. धनुषला स्कूलमध्ये सोडून आले आणि मग त्याच्यानंतरनं घरातली आवरावर झाली आणि मग देवपूजा करायला घेतली. मी फर्स्ट टाईम असं दाखवते की देव वगैरे धुताना किंवा त्यांना आंघोळ घालताना. ह्याच्या आधी मी असं कधीच दाखवलं नव्हतं. डायरेक्टली दिवा लावताना किंवा अगरबत्ती ओवाळताना, फुलांना देवांना फुलं अर्पण करताना असे व्हिडिओ शूट केले होते. पण म्हटलं आज तुमच्यासोबत पण शेअर करते की मी कसं करते. एक देवांसाठी सेपरेट रुमाल केलेले आहे. जेव्हा मी आंघोळ घालते ना तेव्हा आंग म्हणजे ते देव पुसायला वेगळे रुमाल केलेत आणि मग त्याच्याने मी देव पुसून घेते आणि अशी ओळीनं मांडणी करते देवांची, कशी पण ठेवत नाही. मला हे आजीनं सांगितलं होतं की असे असे देव ओळीनं मांडायचे म्हणून. छान अशी पूजा करून घेतली आणि देवघर वेळच्या वेळी मी स्वच्छ करत राहते. म्हणजे देवांना जेव्हा देवांना आंघोळ वगैरे घालायची ना त्यावेळी साफ करते. आणि असं म्हणतात जेव्हा आपण आपल्या घरामध्ये मंगल कलश स्थापन करतो आणि त्याची रेग्युलर व्यवस्थित पूजा करतो ना तेव्हा आपल्यावरती येणारं संकट ना पहिलं ते मंगल कलश त्याच्यावरती घेतं. असं मी ह्याच्यात यूट्यूबमध्ये व्हिडिओमध्ये किंवा इन्स्टावरती ज्या रील येतात ना त्याच्यामध्ये बघितलेलं आहे. म्हणून मी पण म्हणजे खूप दिवसापासून मी मंगल कलश घरामध्ये स्थापन करते. आणि हा मंगल कलश मी गुरुपौर्णिमेला स्थापन केला होता आणि इतक्या लगेचच त्याला कोंब फुटला आहे. तर आता मी लवकरच तो गावाकडे पाठवून देणार आहे. म्हणजे मस्त असं नारळाचं झाड तयार होईल त्याच्यापासून. सकाळी मी काही टिफिन वगैरे बनवला नव्हता, धनुषला पण फक्त बिस्किटच दिले होते टिफिनमध्ये. आणि मग दुपारी तो खूप हट्ट करायला लागला की मम्मी भात खायचा आहे म्हणून. आजकाल खिचडी भात त्याचा खूप फेवरेट झाला आहे. त्याने दोन मिनटं पण मला बसून दिलं नाही. माझे काम आवरून झाल्याच्यानंतर लगेच सांगितलं मम्मी भात खायचा आहे म्हणून. आता म्हटलं एवढा हट्टच करतोय तर आपण बनवूयाच भात त्यासाठी पटकन म्हणून गरमागरम भात बनवला आणि त्याला शिट्टी होईपर्यंत पण चैन पडत नव्हतं. कधी देणार कधी देणार असं कोण रडत होता. आणि एक सांगते, खिचडी भात आणि मटकी मटकीची भाजी मला ना विदाऊट लोणच्याशिवाय जातच नाही. म्हणजे मला लोणचं लागतं म्हणजे लागतंच, फक्त ह्या दोन गोष्टींसोबत, बाकी कशासोबत असलं नसलं तरी चालतं. आणि जेव्हा डोसा वगैरे करते ना त्यावेळेस पण मला लोणचं खायला खूप आवडतं. मस्त असं भात आणि लोणचं खाल्लं, दुपारी पोटभर जेवण झालं. आज ह्यांचा उपवास होता आणि त्यांना आधीच जेवण करायची अजिबात इच्छा नव्हती. माझं पण सेम तसंच झालं होतं.
आता ना थोडंसं उन्हाळ्यासारखं वाटतंय, म्हणजे आपण दिवसभर जास्त पाणी पितो किंवा आता तर थंडी सुरू आहे बरं का, तरी पण असं का जाणवतं काय माहिती, जास्त पाणी पिलो आहे आणि पोट आपलं गच्च आहे. आमच्या तिघांच्या पण बाबतीत, म्हणजे धनुष पण संध्याकाळचं जेवण करायला थोडंसं हेच करतो, म्हणजे नकोच म्हणतो. आणि आमच्या दोघांना पण सेम तसंच होतं, म्हणून भात तरी किती खायचा. आणखी मला भीती वाटते की माझं वड वजन वगैरे कुठंतरी वाढून बसायचं, म्हणून मी भात पण जास्त खात नाही. आता सकाळीच भात खाल्ला होता म्हणून म्हटलं आता संध्याकाळी भात नको. म्हटलं एक छोटीशी भाकरी बनवावी, तर भाकरीचं पीठ पण नक नेमकं संपलं होतं. असंच होतं ना, गोंधळात गोंधळ वाढतो, तो काय कमी होत नाही. आज दळण करणार होते ते पण राहिलं, कोथिंबीर वडी बनवायची होती ते पण राहून गेली. म्हटलं जाऊ देत आता उद्या वगैरे बनवता येईल म्हणून. आणि कसल्याही परिस्थितीत उद्या दळण करावं लागेल, नाहीतर आमच्या घरी मोर म्हणजे ना रोज संध्याकाळी भाकरीच लागते. म्हणून मग मी पटकन चपात्या बनवून घेतल्या आणि गॅस ओट्यावरती जो पसारा पडला होता ना चपाती केलेला तो म्हटलं आवरून ठेवावा. भाताचं तर काय ह्यांना टेन्शन नव्हतं, कारण सकाळचा थोडासा भात शिल्लक होता, कारण मी लावताना थोडासा जास्त लावला होता, भात शिल्लक होता. आणि भाजी बनवायची होती मटकीची, त्यांनी मटकी पण आणली होती ऑफिसवरून येता येता. आता काय मॉर्निंग शिफ्ट सुरू आहे त्याच्यामुळे येताना ताजी ताजी भाजी घेऊन येतात. काय भाजी आणायची म्हणून मटकी आणली होती, पण मटकीची भाजी काय बनवलीच नाही. आणि हे बोलले होते की मी तू फक्त चपाती बनव, मी मटकीची भाजी बनवतो, पण प्लॅन चेंज झाला आणि अचानक त्यांनी बेसन पोळी बनवली. आजचा व्हिडिओ जरासा शूट झाला आहे, पुढचा व्हिडिओ बघायला काही तुम्ही विसरू नका. गडबडीमध्ये पोळी बनवली आणि ती बिचाऱ्यांनी व्यवस्थित भाजून पण दिली नाही, हाय अशी कच्ची होती. मग आम्ही जेवण केलं.
धनुष हाय कर ना.
काय? काय दादा भूत चाललाय.
दादा भूर चाललाय का? कुठला दादा कुठं भूर चाललाय काय माहिती.
काय?
आज फर्स्ट टाइम मी तुमच्यासोबत असं फेस टू फेस बोल बोलतीये. म्हणजे मागच्या दोन तीन व्हिडिओमध्ये बोलले असेल, पण जो मी दिवसभराचा व्हिडिओ शूट करते ना त्याच्यामध्ये मी पहिल्यांदा बोलते. मला थोडासा समोरासमोर बोलताना माझा कॉन्फिडन्स लो वाटतो. म्हणजे आधीचे जे मी व्हिडिओ बनवत होते, म्हणजे मागच्या वर्षीपासून मी सुरुवात केली होती व्हिडिओ बनवायला, त्यावेळेस मी ना व्हिडिओ बनवायचे आणि थोडासा मला कॉन्फिडन्स लो वाटायचा, म्हणून मग मी ते सगळे आत्ता ते व्हिडिओ डिलीट केले आणि जे काय आहे ना रुटीन सगळं ते मी बॅक कॅमेराने दाखवते. पण ना आज काय झालं, मी जास्त दिवसभराचं काही शूट केलं नाही, म्हणजे माझी तब्येत बरी नव्हती. आता तुम्ही म्हणाल काय ह्याची सारखी तर सारखी तब्येत बरी नसते, तर काय होतंय ना, थंडीचा आणि माझा अजिबात जुळत नाही. त्याच्यामुळे तुम्ही तर बघता प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जर्किंगमध्येच दिसते. म्हणजे मोस्टली मी जर्किंगमध्येच दिसते, कारण मला थंडी अजिबात सहन होत नाही असं होतं, म्हणून मी जर्किंगमध्ये असते. तुमचा तो तो विषय तुमचा सॉल्व्ह झाला असेल असं मला वाटतं. फेस टू फेस बोलण्याचं कारण असंच की आता मला ना प्रत्येक व्हिडिओ खाली कमेंट येते की ताई होम टूर शेअर कर म्हणून. तर विषय असा होतोय की म्हणजे काही गोष्टी अशा आहेत की त्या मनासारख्या व्हायच्या आहेत अजून. आता घर आहे, घर तर म्हणजे व्यवस्थित आहेच, पण असं वाटतं ना आपल्या मनाला की हां अशी गोष्ट तिथं तिथं ऑर्गनाईज पाहिजे किंवा इथं हे असं असं पाहिजे.
म्हणून मी सध्या तरी होम टूर देत नाहीये. माझी पण अशी इच्छा आहे किंवा ह्यांची पण अशी इच्छा आहे की थोडे दिवस थांबूया आपण, सगळं घर आपण सेट करून घेऊयात आणि त्याच्यानंतरच मग छान असा व्हिडिओ शूट करूयात, म्हणून म्हणून मी होम टूर देत नाहीये. बाकीच्यांचं नाहीतर गैरसमज व्हायचा की आपण एवढंच म्हणतोय की हिला होम टूर शेअर कर म्हणून, तर ही काही शेअरच करत नाहीये. तर म्हटलं कोणाच्या मनामध्ये निगेटिव्ह जायला नको. मी प्रत्येक कमेंटला रिप्लाय देतेच. हा, कोणाची जर कमेंट आली ना की ताई होम टूर दे म्हणून, तर मी सांगते त्यांना की हो नक्कीच देणार आहे, असं तसं वगैरे वगैरे त्यांना सांगून देते. पण माझ्या मनात असं आहे की जोपर्यंत सगळं सेट होत नाही ना तोपर्यंत, आता प्रत्येक गोष्ट करायची म्हटलं तर ती आपल्याला हळूहळू करावी लागते. आता तुम्हाला सांगते मी इथं राहायला येण्याच्या आधीच की किचनमधलं जे काय फर्निचर होतं ते सगळं करून घेतलं. हॉलमधलं सुद्धा बऱ्यापैकी, हॉलमधलं तर पूर्णच क्लिअर झालेलं आहे, किचनमधलं पण झालेलं आहे. सेफ्टी डोअर राहिला होता तो इथं राहायला आल्याच्या नंतर बसवून घेतला आणि फक्त राहिले आहेत आता बेडरूम. आता ते प्रत्येकाचं तसं म्हणणं असतं की बेडरूम पण छान सेट पाहिजे म्हणून, तशी आमची पण इच्छा आहे. घर ज्यावेळेस घरातलं फर्निचर सुरू होतं त्यावेळेस ह्यांची इच्छा होती की आपण आत्ताच बनवून टाकूयात म्हणून, पण मी म्हटलं थोडे दिवस थांबूयात, सगळ्याच गोष्टींची लगेच घाई करायला नको, कारण असतात ना बऱ्याच गोष्टी असतात, पैशांची पण गरज असते, म्हणून म्हटलं सगळं सोबत नको, म्हणून बेडरूमचं फक्त थांबवलं होतं. आणि त्यातमध्ये सगळे मला कमेंट करतायत की होम टूर दे म्हणून, तर प्लीज थोडंसं समजून घ्या. जेव्हा कधी तुम्हाला होम टूर दिला तेव्हा घर सगळं सेट झालेलं असेल. आता आमच्या नावाची नेमप्लेट सु म्हणजे अजून बनवलेली नाहीये, म्हणजे व्हिडिओ सुरुवात करणार तो बाहेरच, बाहेरच्या पॅसेजमधूनच सुरू करणार आणि घरात आमच्या नावाची नेमप्लेटच नसेल, असं काय व्हायला नको. म्हणून मग त्यासाठी इथं देवीचा फोटो पण लावायचा आहे, जेणेकरून जेव्हा आम्ही घरात जेव्हा दरवाजामधून आत येईल ना त्यावेळेस पहिल्यांदा इथं काळूबाईचा फोटो दिसला पाहिजे, अशी माझी पर्सनली मनापासून इच्छा आहे. आणि ते मला ना एकदम छान बनवून घ्यायचंय, म्हणून मी थांबले अजून पण. बघू आता अजून सर्चिंग चालूच आहे, कसं बनवायचं काय बनवायचं म्हणून, कोणतं दुकान येतं त्या दुकानामध्ये छान बसून म्हणजे करून भेटेल माझ्या देवीची मूर्ती, त्या गोष्टी अजून सगळ्या बघायच्या आहेत. वेळेअभावी सगळ्या गोष्टी राहिल्यात, पण लवकरच ते पण होईल. आणि ते सगळं झाल्याच्या नंतर छानशी तुमच्यासोबत माझ्या घराची होम टूर शेअर करेल. I hope मला काय म्हणायचं ते तुम्हाला समजलं असेल म्हणून.
No, I
आता खरं सांगायचं म्हटलं तर बऱ्यापैकी सगळं घर दिसतंच व्हिडिओजमध्ये, म्हणजे मी देवाची देवपूजा करताना तर पहिल्यांदा दिसतं, किंवा मोस्ट मी व्हिडिओ बनवते ना तो किचनमधला असतो, मग किचनमधलं सगळं फर्निचर दिसतं किंवा टी टी व्ही युनिट पण दिसतं, सोफा पण दिसतो. पण तरी पण सगळ्यांना ओढ असते ना की हां कसं खरंच ऑर्गनाईज केले ते आम्हाला पण बघायचंय. जर मला खरंच म्हणजे मला अजून कॉन्फिडन्स आला व्हिडिओ बनवण्याचा वगैरे, तर ना मी काय करणार माहिती आहे का, फक्त किचन टूर तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण किचन सगळं ऑलमोस्ट सेट आहे म्हणून मी किचन टूर तुमच्यासोबत देईल आणि लवकरच याचा व्हिडिओ पण देईल. पण असा विचार करते की जेव्हा माझे एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट होतील ना तेव्हा मग मी किचनची टूर देईल. अजून थोडेसे बाकी आहेत, तर प्लीज तुम्ही सपोर्ट करा. तुमच्या आशीर्वादामुळे मी इथपर्यंत पोहोचले, अजून खूप पुढे जायचंय, तर त्यासाठी मला तुमचे आशीर्वाद खूप खूप पाहिजेत.
आणि आजचा व्हिडिओ थोडासा छोटा झाला आहे तर त्यासाठी समजून घ्या. आपण भेटूयात परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. आणि हो, जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आणि व्हिडिओ आवडत आवडत असेल ना बघायला तर नक्की लाईक लाईक पण करा. भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye. Dhanush say bye.
She buys the Bible.
<laughs>